तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा Maharashtra विधानसभेचा निकाल नेमका कसा लागला? अकरा साडे अकराच्या सुमारास एक लक्षात यायला लागलं, महाआघाडीचं पुन्हा पुनरावृत्ती होईल का यशाची? मात्र बारकाईनं अभ्यास केला तर लक्षात येत होतं की जो फरक आहे ना, महाआघाडीची विजयी मतं आणि भाजपा महायुतीची पराभवाची मतं यांच्यातला, शेजारच्या मध्य प्रदेशातून घेतलेला मा लाडकी बहीणचा, म्हणजे तिकडे लाडली बहीण होतं, तिचा लाडकी बहीण या नावाने बूस्टर डोस एक मराठी व्हर्जन आलं, तेव्हा मात्र असं वाटलं महायुती केवळ जिंकत नाहीये, भाजपा जिंकली कशी? नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. दोन हजार चोवीस भाजपा जिंकली कशी या पुस्तकाविषयी आपण जी मालिका करतो आहोत त्यातला हा दुसरा भाग. या दुसऱ्या भागात ज्या प्रकरणांचा आपण वेध घेणार आहोत की पहिल्यांदा पहिल्या प्रकरणात महाराष्ट्रात नवा राजकीय इतिहास घडवणाऱ्या चार तारखा, दुसरं कसं बदललं महाराष्ट्राचं मन आणि मत, तिसरं भाजपा जिंकली कशी, चौथं घराणेशाही हरली घराणेशाही जिंकली. महाराष्ट्रात हरियाणा पॅटर्न, छोटे पक्ष मोठे फॅक्टर का फ्लॉप ठरले, लाभार्थी योजनांमुळे सत्तेचा लाभ कसा झाला भाजपा महायुतीला जे पराभवाच्या महागर्तेत होती, गेम चेंजर कशी ठरली लाडकी बहीण, आणि त्याचबरोबर देशात सुद्धा लाडकी बहीणमुळेच मोदींची सत्ता वाचली. असे आठ प्रकरण आहेत, त्याचे मी तुम्हाला शीर्षक वाचून दाखवली, त्यातलं थोडक्यात आपण प्रत्येक प्रकरणाबद्दल बोलूया. पुढच्या आठ मिनिटात आपल्याला त्याचा वेध घ्यायचा आहे. लक्षात घ्या, चार तारखा पहिल्याच प्रकरणात मी जे मांडल्या आहेत ना त्या तेरा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव, जेव्हा पहिल्यांदा महाराष्ट्रात काँग्रेसेतर, खऱ्या अर्थानं काँग्रेसेतर सरकार सत्तेत आलं, ती तारीख आहे ती. एकोणीस एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चौदा भाजपा शंभरी पल्ल्याड जात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, तीही तारीख. त्या सत्तेत नंतर शिवसेनाही गेली होती. चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस निकालाची ती तारीख. या सर्व निकालाच्या तारखा आहेत, लक्षात ठेवा, त्या त्या निवडणुकांच्या पंच्याण्णव, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस. चोवीस ऑक्टोबरला जो निकाल लागला दोन हजार एकोणीसचा, तो सर्वात ऐतिहासिक का वाटतो तोपर्यंतचा, तेही त्यात स्पष्ट केलेलं आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे स्वाभाविकच ज्यावर हे पुस्तक आहे त्या पुस्तकातली उरलेली बावीस प्रकरणं आहेत ते सर्व. आता तुम्हाला प्रश्न पडेल की एवढं मागे का गेलो मी, कारण काही वेळा वर्तमानावर भाष्य करताना इतिहासाचाही मागोवा घेणं आवश्यक असतं. तो एक पाया तयार होतो, त्यातून कळतं पुढे जे घडलं त्याची बीजं तिथे कशी आहेत ते लक्षात येतं आपल्या. त्यामुळे नक्की ते पहा, त्यातून तुमच्या लक्षात येईल की अनेक गोष्टी मी दिलेल्या आहेत. जसं बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्रातल्या लाभार्थी योजनांचे आद्य प्रवर्तक होते की काय? वाचून पहा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल. तसंच ध्रुवीकरणाच्या राजकारणात सुद्धा पंच्याण्णवला जे सत्ता आली त्यात ब्याण्णव त्र्याण्णवची दंगल सुद्धा जर एक महत्वाचा घटक मानली जाते तर मग ते राजकारण कोणी सुरू केलं त्या पद्धतीचं, हाही प्रश्न आहेच. तेही सुद्धा तुम्हाला यात वाचायला मिळेल. त्याचबरोबर महत्वाचं काय आहे पहा की असं काय घडलं हो की चार जून दोन हजार चोवीस लोकसभेचा निकाल, नेमकं त्याच्या उलट तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस विधानसभेचा निकाल. निवडणूक जाहीर झाल्यापासून निकालापर्यंतचा म्हणजे जे पाच महिन्याचा आहे तसा कालावधी, परंतु दीड महिना इतर याच्यात गेला तर साडेतीन महिन्यात असं काय घडलं की महाराष्ट्राचं मन आणि त्यातून मत सुद्धा बदललं. ज्या महायुतीला पराभवाच्या गर्तेत टाकलेलं तिला महाविजयाच्या शिखरावर पोहोचवलं आणि महाआघाडीला मोठा दणका दिला. त्याची कारणं आकडेवारीसह मांडलेली आहेत. आता भाजपा जी जिंकली ना, बघा सोपं आहे. सर्वात सोपं काय असतं, जसं विरोधक काही आरोप करतात ईव्हीएम ईव्हीएम ईव्हीएम, नाही आहे का ईव्हीएम, पुढे ते आहे त्यावर बोलूच. परंतु केवळ ईव्हीएम ईव्हीएम न करता इतर काय काय केलं भाजपाने, अगदी छोट्या छोट्या जाती, काही इतर वेगळे आध्यात्मिक बुवा, महाराज, महंत, तसंच प्रवचन करते, व्याख्याते, कथावाचक अशा अनेकांचा जो त्यांनी मेळ घातला तो कसा, ते प्रयत्न नेमके काय होते, या सर्वाचा वेध या पुस्तकात घेतलेला आहे. लाभार्थी योजना म्हटलं फक्त लाडकी बहीण आठवते, लाडकी बहीणबद्दल दिलेलंच आहे. अगदी ती योजना जिथून आली त्या मध्य प्रदेशातलं दिलेलं आहे की मूळ, आणि पुन्हा तिथं जाऊन आलेल्या भाजपा नेत्यांशी सुद्धा बोलून तीही माहिती दिलेली. आणि का असं म्हणालोय मी की पंतप्रधान मोदींचं जे तिसऱ्यांदा सरकार आलं ते सुद्धा लाडकी बहीणमुळेच. मध्य प्रदेशातली लाडली बहीण, लाडली बहन, ते कसं ते सुद्धा यात तुम्हाला व्यवस्थित मांडलेलं आहे मी. इंटरेस्टिंग आहे ते, समजून घेतलं पाहिजे. उगाचच नाही बोललो, तुम्हाला वाटतं काय काहीतरी काय सनसनाटी बोलतात, तसं नाहीये माझं. उगाचच बिनबुडाचं काही बोलायचं नाही, त्यामुळे ते समजून घ्या. एक आणखी मुद्दा कोणता आहे की लाडकी बहीण याला मी त्या योजनेच्या मधून जो लाभ मिळत होता त्या गरजवंत कुटुंबांना, म्हणजे त्यात आता अनेक जवळजवळ पंचवीस ते चाळीस, तीस, पस्तीस, चाळीस लाखापर्यंत आकडा जाईल, त्या सर्वांना बाहेर काढण्यात येत आहे. तेवढाच जर वगळलं तर बाकीचे जे लायक कुटुंब, एलिजिबल, पात्र, त्या कुटुंबांसाठी लाडकी बहीणमधून येणारा लाभ म्हणजे तेरावा पगार. वर्षात किती पगार मिळतात? बारा. तसं बोनसचा एक तेरावा मिळाला पाहिजे. पूर्वी खूप रूढ पद्धत होती, आता नसतं तेवढं, पण तरी सुद्धा या योजनेचा लाभ म्हणजे तेरावा पगार त्यामुळेच म्हटलंय, कारण आता आजकाल बोनस तेवढा असतो नसतो असं आहे, त्यामुळे त्या गरीब कुटुंबांसाठी तो तेरावा पगार. मग त्यातून परिवर्तन कसं घडलं ते मांडलेलं. मात्र केवळ लाडकी बहीण नाही, आपण यात इतरही अनेक लाभार्थी योजनांचा उल्लेख केलेला आहे, माहिती दिलेली आहे. कारण केवळ एका लाडकी बहीणमुळे सर्व घडलं असं मी तरी मानत नाही. तो एक मोठा कारक घटक आहे, त्या जोडीला इतर सुद्धा आहेत, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर लाभार्थी योजना इतर पक्षांनी राबवले याआधी. जसं ठाकरेंची सर्वात मोठी लाभार्थी योजना म्हणजे मुंबईतील चाळीस लाख झोपडपट्टीवासियांना मोफत फ्लॅट देण्याची, पण पुढच्याच निवडणुकीत त्यांना फायदा नाही मिळाला. पंच्याण्णवला मिळाला आणि लाभ द्यायला सुरुवात होत होती त्या पुढच्या निवडणुकीत नाही मिळाला, इथं मात्र मिळाला. त्याचं कारण असं की ते लोकांना, लाभार्थ्यांना पटवूनही देण्यात आलं, त्याचाही उल्लेख आहे. पुन्हा जे प्रकरण सर्वात महत्वाचं ते माझ्या दृष्टीनं हरियाणा पॅटर्न, म्हणजे हरियाणाची ठेच लागलेली तरी सुद्धा इकडचे नेते सावरले नाहीत आघाडीचे, त्यांना लक्षात नाही आलं हरियाणात नेमकं काय घडलेलं. महाराष्ट्राचा निकाल विधानसभेचा आणि हरियाणाचा विधानसभेचा निकाल काय नेमकं साम्य. मग यात मनसे, शेकाप, शेकाप तरी महाआघाडी सोबत होती, मात्र इतर छोटे छोटे पक्ष, प्रहार जनशक्ती, दोन आमदारांच्या भरोश्यावर मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पाहणारे बच्चू कडू आमदारही नाही राहिले. हे सर्व कसं घडलं हे सारं सुद्धा या पुस्तकात आहे. तुम्हाला अनेक गोष्टींवर या पुस्तकात वाचायला मिळणार आहे, विश्लेषण आकडेवारीसह आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही हे पुस्तक वाचलंच पाहिजे असं आहे. आणि पुन्हा एकदा तेच सांगेन, ही आठ प्रकरणं सांगितली, मात्र पुढची अजून आठ आणि सात पंधरा म्हणजे एकूण तेवीस प्रकरणं, त्यातलं मनोगत, त्यातली प्रस्तावना, असं सर्व काही तुम्ही केवळ डोळ्यानं वाचू नका, डोक्यानं वाचा. हा दुसरा भाग आपण इथंच आवरता घेऊया. या मालिकेतला दोन हजार चोवीस भाजपा जिंकली कशी या मालिकेतला तिसरा भाग नक्की तुम्ही पहा. तोपर्यंत या पुस्तक वाचा आणि थोडा विचार करा.